चला शिकूया, समृद्ध हिंदुस्थान घडवूया असा नारा देत अंबरनाथमध्ये शिवसेनेच्या माध्यमातून हजारो विद्यार्थ्यांना शालेय साहित्यांचं वाटप करण्यात आलं. अंबरनाथमध्ये शिवसेनेचे माजी नगराध्यक्ष अरविंद वाळेकर यांच्या माध्यमातून गेल्या पस्तीस वर्षांपासून हा उपक्रम राबवला जातोय. शनिवारी अंबरनाथच्या पूर्व भागात असलेल्या शिवसेनेच्या मध्यवर्ती शाखेत आणि रविवारी पश्चिम भागातील खुंटवली परिसरात हा उपक्रम पार पडला. यावेळी शहरातील जवळपास पाच हजार विद्यार्थ्यांना वह्या, कंपास, पेन, पेन्सिल, शाळेचं दप्तर यासारख्या शालेय साहित्यांचं वाटप करण्यात आलं. सध्याच्या वाढत्या महागाईत पालकांना मुलांसाठी शिक्षण साहित्य विकत घेणं परवडत नाही. त्यामुळे आपल्या मुलांना साहित्य घेण्यासाठी पालकांनी शिवसेनेच्या या उपक्रमात मोठी गर्दी केली होती. अतिशय नियोजनबद्ध पद्धतीने मुलांना शालेय साहित्यांचं वाटप करण्यात आलं. तसंच ज्येष्ठ नागरिकांना छत्र्यांचं वाटप करण्यात आलं. यावेळी शिवसेनेचे माजी नगराध्यक्ष अरविंद वाळेकर, मनीषा वाळेकर, माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर, निखिल वाळेकर यांच्यासह शिवसेना महिला आघाडी, शिवसेना युवासेनेचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आम्ही दरवर्षी गेली तीस ते पस्तीस वर्ष हे शालेय साहित्याचं वाटप आम्ही शिवसेना शहर शाखा आणि आमचे शहर प्रमुख सन्माननीय अरविंद वाळेकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली करत आहोत. कालपासून अंबरनाथ शहरामध्ये जवळजवळ पाच ते सहा हजार विद्यार्थ्यांपर्यंत हे साहित्य आम्ही पोहोचवलेलं आहे. अंबरनाथ पूर्व आणि पश्चिम या भागामध्ये आम्ही हे शालेय साहित्य, मग त्यामध्ये दप्तर, नोटबुक, ज्येष्ठ नागरिकांसाठी छत्र्या असं ह्या वाटपाचं स्वरूप आहे. गेली अनेक वर्ष शिवसेनेच्या माध्यमातून अनेक उपक्रम आम्ही अंबरनाथ शहरामध्ये करत असतो. जवळजवळ दिवाळीचं फराळ साहित्य असेल, आरोग्य शिबिरं असतील, त्यानंतर शालेय साहित्याचं वाटप असेल, हे सर्व उपक्रम शिवसेनेच्या माध्यमातून आमचे मार्गदर्शक सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे मुख्य उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब, तसेच आमचे कल्याण लोकसभेचे लोकप्रिय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमचे शहर प्रमुख यांच्या नेतृत्वाखाली आम्ही हा अंबरनाथ शहरामध्ये उपक्रम राबवत असतो.
दरम्यान शहरात इतका मोठा कार्यक्रम करण्यासाठी संघटन असावे लागते, ते आमच्याकडे आहे. त्यामुळेच आम्ही इतक्या मोठ्या स्वरूपात विविध समाजोपयोगी कार्यक्रम राबवतो. काही लोक ऐंशी टक्के अर्थकारण करून उपक्रम राबवतात, अशा शब्दात अरविंद वाळेकर यांनी विरोधकांचा समाचार घेतला.
ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या हेतूनं शिवसेनेच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप केलं जात आहे. अंबरनाथमध्ये कालपासून शिवसेनेच्या माध्यमातून या विद्यार्थ्यांना या शालेय साहित्याचं वाटप केलं जात आहे. आता सध्या आपण आहोत अंबरनाथच्या खुंटवली परिसरात. या परिसरात आपण पाहिलं तर मोठ्या संख्येनं विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप केलं जात आहे. पुस्तकं असतील, वह्या असतील, त्याचबरोबर दप्तर असेल, या साहित्याचं वाटप या विद्यार्थ्यांना केलं जात आहे. त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांना छत्रीचं वाटप केलं जात आहे. आज सकाळपासून खुंटवली परिसरात या वाटपाचा कार्यक्रम सुरू आहे आणि नागरिक मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित आहेत. पालक आपल्या विद्यार्थ्यांना या साहित्याचं साहित्य मिळवण्यासाठी मोठी गर्दी करून इथे आहेत. दरम्यान आयोजक अरविंद वाळेकर आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडून या संकल्पनेविषयी जाणून घेऊयात. किती वर्षापासून या उपक्रमाचं आयोजन केलं जात आहे?
जवळजवळ पस्तीस वर्ष अंबरनाथमध्ये शिवसेना शहर शाखा, खुंटवली शाखा यांच्या माध्यमातून शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी दिलेला मूलमंत्र जो ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हे आम्ही करत आलेलो आहोत. त्यातलाच हा भाग आहे. आम्ही दरवर्षी जवळजवळ पाच हजार मुलांना वह्या, पुस्तकं, शालेय वस्तूंचं वाटप करत असतो. हे तेच नाही तर त्याच्याबरोबर दिवाळीमध्ये फराळ साहित्य असेल, ईद असेल तर त्यांना शिरकुर्म्याचं साहित्य असेल, होळी, रंगपंचमी, दहीहंडी, शिवजयंती असे अनेक कार्यक्रम गेले अनेक वर्ष शिवसेना शहर शाखेच्या माध्यमातून करतो. आणि ते करण्यासाठी जी ताकद लागते ते मजबूत शिवसैनिक, ज्याच्याकडे जास्त कार्यकर्ते आहेत, ज्याच्याकडे महिला आघाडी भरपूर आहे, ज्याच्याकडे युवा सेना आहे, तोच असे कार्यक्रम करू शकतो. अन्यथा शहरामध्ये असा कार्यक्रम कोणामध्येच करण्याची हिंमत नाही, कारण गडबड गोंधळ होऊ शकतो, नियोजन होऊ शकत नाही. त्याकरता मी मागे पण बोललो की दहीहंडीमध्ये लोणी खायला वर चढणारे भरपूर आहेत, परंतु खालचा थर मजबूत पाहिजे आणि तो खालचा थर आमच्या बरोबर आहे, नेहमीच असतो. आणि म्हणून या अंबरनाथमध्ये गेली पस्तीस चाळीस वर्ष आम्ही जे कार्यक्रम करतो त्यामुळं अनेकांना लोणी खायला मिळतं. अनेक जण नगरसेवक झाले, आमदार झाले, अनेक जणांना वेगवेगळी पदं मिळाली, परंतु ते लोक ऐंशी टक्के अर्थकारण आणि वीस टक्केच राजकारण करतात, समाजकारण कुठं करताना दिसत नाहीत. आणि म्हणून आजचा हा कार्यक्रम गोरगरीब जनतेला, नागरिकांना, मुलांना शालेय वस्तूंचं वाटप करणं हे आमच्या बाळासाहेबांनी, दिघे साहेबांनी, साबीर शेख साहेबांनी शिकवलं आहे आणि आम्ही त्यातून हा कार्यक्रम करत असतो.
अरविंदजी, ज्या वेळेला आता आपण पाहिलं तर मोठा मो जोरदार पाऊस आहे, या पावसात सुद्धा हे पालक आपल्या विद्यार्थ्यांना, आपल्या मुलांना वह्या मिळवण्यासाठी इथे आलेले आहेत. ज्या वेळेला ही वही पुस्तक, हे शालेय साहित्य त्या विद्यार्थ्यांच्या हातात पडतं, त्या पालकाच्या चेहऱ्यावरचं समाधान, त्या मुलांच्या चेहऱ्यावरचं समाधान पाहून नेमकं काय वाटतं?
पाऊस पडल्यावर जसं गवताला सुद्धा अंकुर फुटतात आणि हिरवगार होतं, तसं आम्ही जून महिन्यामध्ये शाळा सुरू झाल्यावर या वह्या वाटपाचा कार्यक्रम करतो आणि त्या मुलांच्या पालकांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून आम्हाला स्फूर्ती येते. आम्ही असे कार्यक्रम वारंवार करत राहू. आम्ही कधीही बघत नाही की निवडणुका आल्यात, निवडणुकांसाठी आपण कार्यक्रम करतोय, असं कधीही होत नाही. पस्तीस वर्षापूर्वी अंबरनाथमध्ये कुठेही निवडणुका नव्हत्या, तेव्हापासून आम्ही हे कार्यक्रम करतो आणि तेच कार्यक्रम यापुढे देखील करत राहू. नाग मला विश्वास आहे माझ्याबरोबर असलेले शिवसैनिक, माझे महिला आघाडी, युवा सैनिक आणि अंबरनाथचे नागरिक यांचा आशीर्वाद नेहमी आमच्या पाठीशी आहे आणि तो आम्ही मिळवणारच.
धन्यवाद. आपण बघतोय की अरविंद वाळेकर यांच्या माध्यमातून गेल्या पस्तीस वर्षापासून या उपक्रमाचं आयोजन केलं जात आहे. काल आणि आज अशा दोन दिवसात शहरातील जवळपास पाच हजार विद्यार्थ्यांना त्यांनी शालेय साहित्याचं वाटप केलंय आणि हे शालेय साहित्य विद्यार्थ्यांच्या हातात पडल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावर जे समाधान असतं, त्यांच्या चेहऱ्यावर जे हसू असतं, त्यातूनच आपल्याला काम करण्याची ऊर्जा मिळते असं वाळेकर सांगतायत. Kiran Sase, news update, Ambernath.